नमस्कार भावांनो, निकाल आणि निकाल आणि निकाल. मौजे कोरेगावचा बकासूरचा निकाल आलेला आहे. बरेच सोशल मीडियावर चर्चा लागू करू लागले की बकासूरची हार झाली, पण भावांनो, बकासूरची हार नाही झालेली. निकाल आलेला आहे सामना. फायनलसाठी आपला बकासूर पात्र झालेला आहे. बकासूर आणि त्याच्या जोडीला होता चाळीसगावचा राजा. गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. निकाल दिलेला आहे सामना. म्हणजेच अ, सामना निकाल म्हणजे काय, फायनलला अ, दोन मालकांचे दोन्ही मालकांचे संगमत होईल आणि एकच गाडी पळेल. आपला बकासूर तर नक्कीच पळेल फायनलला. त्याच्या जोडीला विरोधी जी सामना निकाल घेतलेली गाडी त्यातला एक नंदी पळेल. फायनलसाठी पात्र झालेला आहे बकासूर, गुलालास पात्र. अजून एक बातमी देतोय भावांनो, मौजे मुळशीमधून बकासूरच्या दावणीतील साम्राज्य काय टॉप पलाला कडेने. त्याच्या जोडीला होता मानगरचा वादल. सेमी पास झालेला आहे आणि फायनलसाठी पात्र झालेला आहे. साम्राज्य आणि मानगरचा वादल ही जोडी सुद्धा मा- मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. आज दोन गुलाल, पण बक- बकासूरची सोशल मीडियावर चर्चा वेगळीच होती, पण फायनलला पात्र झालेला आहे. देव आपला बकासूर. धन्यवाद.